नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज मस्त असं ऊन पडलंय, इतकं मस्त पडलंय की हवा पण मस्त सुटली आज आणि सगळीकडे मस्त वाळलंय. आणि आज परत पेरण्या सुरू झाले, ज्यांच्या पेरण्या राहिलेले आहेत त्यांच्या पेरण्या परत आज सुरू झाले. तर आपल्या गावाजवळचं जे शेत होतं तिथं पण गेलो होतो, कारण की तिथे ना थोडंसं कडाच्या बाजूनी दोन एक गरके राहिले होते पेरायचे. त्या दिवशी गेलो आम्ही पेरायला, पण संध्याकाळ झाली होती, अंधार झाला होता, दिसतच नव्हतं. त्यामुळे मग थोडंसं राहून गेलो होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी सकाळीच पाऊस झाल्यामुळे मग ते राहूनच गेलं. तर आज सकाळपासून मस्त कडक ऊन पडले, तर म्हटलं चला पेरून घेतलं. हे बघा, आज मस्त कांद्याची चाळ पण आईन ते गेली त्या दिवसापासून उघडली नव्हती, कारण की पाऊसच त्या दिवसापासून थांबलेला नव्हता, आज थांबलाय आणि मग ती मस्त उघडी करून दिली. तर आपल्याला हे बारीक जे आहे ते गोलटी ते आता काढून टाकायचे. बघू आता सोमवारपासून चालू आहे भरायचं. हे बघा, एवढी इथून एवढी पूर्ण, तर दोन एक गाड्या तरी भरतील. आणि इकडचे जे आहे ते आपले अजून चांगले पूर्ण कांदे जे आहे ते मस्त कांदे. इकडच्या कांद्यांना अजून हे नाही. आणि इकडचे आहे हे गोलटी, त्याला पण अजून काही एवढं हे नव्हतं, पण मग थोडेसे भाव पण चांगले झाले आणि त्यामुळे मग म्हटलं चला थोडं काढू. आणि ते त्या कांद्यांना हे बारीक कांदे थोडेफार जरी खराब झाले तरी लगेच हे घेतील त्यामुळे. तर दुपारच्या वेळेस मी थोडंसं म्हटलं ऊन पडलं आहे तर काल जे गबाळ वेचत होतो ते वेचून घेऊ परत, जेवढं होईल तेवढं. तेच काम करायला मी आता चालले. हे बघ, काल जेवढे गंज घालून ठेवले होते ते तसेच आहे, ते आज तिसरा पारा उचलून घ्यावं लागणार आहे. तर ऊन मस्त पडलंय, तर चला मी आता ते काम पहिले करून घेते. तर हे बघा, नेपेर जे गवत होतं आपण लावलेलं मका क्रॉसचं, तर त्याचे जे बोंद आहे खाली राहून गेले असतील तर ते परत फुटले. बघ, पाऊस झाल्यापासून बांधाला पण फुटले, इकडं पण हे बघ, असे जागोजागी तरी भरपूर असे बोंद जे आहे ते वेचून घेतले होते, पण जे राहिले ते परत उगले. आणि इकडं परत हिरवं हिरवं जे आहे तेवढं वेचून घ्यायचे. आणि इकडं काल तेवढं वेचलेलं आहे बघा, भरपूर असं वेचलं होतं काल. तर बागेतलं औषध मारून आल्यानंतर थोडा आराम केला आणि एवढं काम केलं होतं काल. तर आज गावाजवळ शेतामधलं काम थोडंसं करून घेते आता आणि मग संध्याकाळी गाईचं चारा पाण्याचा वेळ होईल. तर सगळीकडे आता पेरण्या सुरू झाल्या, परत जेवढे राहिले इकडे ट्रॅक्टर चालू.
हे बघा, वल्ल्यामुळं मातीचे गोळे लटकले त्याला आणि पाऊस पण यायला लागला. संध्याकाळचं वातावरण मस्त झालं. दाखव वातावरण. इव्हनिंगचा टाइम झाला आणि घास वगैरे कापून झाला, तर थोडंसं बांधाचं गवत पण कापून नेतोय. तर औषध मारलं जाईल ज्यावेळेस मका वाढेल, त्यामुळे मग बांध कापूनच घ्यायचं. इकडचं बाकी झालंय आता गोळा करून, थोडं बाकी राहिले. एवढं परिसर जो आहे तो थोडा केण्या जो आहे तो आहे त्याच्यामध्ये. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.